पहिला तर सर्व घेतल्यावर आम्हाला काही पण कल्पना दिली नाही. एका त्याच्यात एका कार्यक्रमात सांगितलं नाही तुम्ही, संध्याकाळी सांगितलं सर्व एका घरी सर्वात पहिला काय कल्पना दिली नाही. तुम्ही म्हणला रात्र, यांनी काय सांगायला लागले तर रात्री येऊन काढा काढा, रात्रीच्या वेळ रात्री कोण काढणार? दिले तर कोण दिले तर नाही कल्पना, कोणालाच माहित नाही. सर्व सामान तसंच होतं हात आमचं. आणि सर्वात महत्वाची आमच्याकडे महापालिकेचे अर्धिक पावत्या आहेत, बॅच बिल्ला सुद्धा आहेत. जाणून बुजून या सीईओ मॅडमनीच सर्वच कारवाई करण्याचं काम केलेलं आहे. एवढ्या वर्षात तीस वर्षापासून आम्ही इथं काम करतो. याच्यावर एकाकांचे कमीत कमी दोन दोन पाच पाच कुटुंब राहतात, जगतात. याचं सर्व प्रशासनाने सर्व कुटुंबाचा लय मोठा नुकसान केलेलं आहे. याच्यावर माझ्याकडे बोलायला आता शब्द नाही की बाबा मी तुम्हाला काय सांगू. आम्ही जिल्हा परिषदचे आज सर्व कामं करायचं आणि प्रत्येकांना आम्ही सहकार्य करायचं.
उपोषणकर्त्यांना जागा मिळत नाही म्हणून ही कारवाई केली जाते अतिक्रमण.
साहेब, नेहमी हाडमास्तरचे मोर्चे असू द्या, अंगणवाडीचे सेविकाचे असू द्या आणि शिक्षकांचे मोर्चे असू द्या, आम्ही स्वतः दुकान बंद करून साहेब त्यांना त्यांना सहकार्य करतात. असं काय नाही म्हण
जरी तुमच्याकडे पावती राहिली तर जी अनधिकृत खोक्याची पावती आहे, कायमस्वरूपी खोक्याची नाही आहे.
साहेब, आमच्याकडे बॅच पिल्ला आहे साहेब, कमीत कमी ठराविक पोकेदारकांना दिलेले आहेत. जे जुने आहेत, जे दंड स्वरूपात आहे ते दोन हजार नंतरचे कोणते आहेत, ते दोन हजारच्या अगोदरचे आहेत, तिथं बॅच बिल्ला दिलेला आहे.
ही कारवाई कुणाच्या सांगण्यावरून होतीये?
हे सीईओ मॅडमच्या सांगण्यावर होते असं आम्हाला कळालेलं आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.